तर बघा काय माहिती आहे. आश्रमशाळा शिक्षकांची भरती अवैध ठरवणारा आदेश रद्द, हायकोर्टाचा निर्णय. बुलढाणा जिल्ह्यातील पळसखेड नागो येथील प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेतील शिक्षकांची भरती अवैध ठरवणारा वादग्रस्त आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने रद्द केला आहे. शिक्षक भरती करताना कायदेशीर प्रक्रियेचे काटेकोरपणे पालन करण्यात आले असले असं या निर्णयात स्पष्ट केलं आहे. न्यायमूर्ती मुकुलिका जवळकर व प्रवीण पाटील यांनी हा निर्णय दिला. श्री वसंतराव नाईक शिक्षण संस्थेद्वारे संचालित या आश्रमशाळेत 111 विद्यार्थ्यांचा प्रवेश असून त्यांना शिकवण्यासाठी एकही शिक्षक नव्हता. त्यामुळे संस्थेने इतर मागासवर्गीय बहुजन कल्याण विभागाची परवानगी घेऊन शिवशंकर गायकवाड, पूजा काकडे, प्रियंका ठोंबरे व शुभांगी राठोड यांची सहाय्यक शिक्षकपदी नियुक्ती केली. बहुजन कल्याण विभागाच्या प्रादेशिक उपसंचालकांनी 10 नोव्हेंबर 2023 रोजी या नियुक्त्यांना मान्यता प्रदान केली होती. असे असताना या विभागाच्या संचालकांनी एका अवैध तक्रारीची दखल घेऊन 2 डिसेंबर 2024 रोजी पदभरती प्रक्रिया रद्द केली. पदभरतीत पारदर्शकतेचा अभाव, जात प्रमाणपत्राची पडताळणी केली नाही, नियुक्ती प्रक्रियेचे उल्लंघन आदी कारणे आदेशात देण्यात आले. त्याबद्दल शिक्षकांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. ती याचिका मंजूर करण्यात आली. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती समजली. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.